अरे टाक अजून.
अरे घे.
घे.
जा,
हा?
ए, ए, बॉसम टप, बॉसम टप, बॉसम टप.
हा. बसम टप.
ए बने मग कानाखाली बॉसम टप, बॉसम टप.
बसम टप.
अरे
बसम टप.
पशा पशा, बॉसम टप नाही, बॉटम्स अप, बॉटम्स अप.
हा भाऊजी तुम्ही घेताय?
नाही नाही
हा ए बरं, भाऊजी टप एक भाऊजी
ए बोल.
नाही नाही नाही
टप एक बर.
बोल का?
नाही नाही नाही, बस बस बस. रोहितराव बसा बसा.
या.
एक घेतला की नाही झाला, एक बास माझा, एक बास
ए ए मौसम टपा, ओ मौसम टप.
चल मौसम टप. चल चल रे, चल रे.
ठीक आहे.
मौसम टप. ए भाऊजी, एक घ्या की टपातले, एक घ्या की.
एक भाऊजी
ए तू
झाला, एक झाला.
चल चल.
ए
चार.
ए भावांनो,
ए
हा
चला दंचरावर नाचूया.
ए ए ए बने बने बने. ए पशा पशा, कशावर कशावर?
अहो भाऊजी, आमचं ना फेमस डान्स आहे सगळ्यांचा.
हा
द्रंचरा
हा
काय काय?
तर त्याला झाली आहे भाऊजी दंचरावर, म्हणजे त्याला चंद्रावर बोलायचं.
हा,
आमचा चंद्रावरचा डान्स फेमस आहे भाऊ.
खांडो मचाए, खांडो मचाए. नाचने का हुनर बचपन से सीख लेना चाहिए, वरना ये जिंदगी वक्त बेवक्त बड़ा नचाती है.
सावध सावध आपला डान्स. हा रेडी?
डान्स डान्स.
ठीक आहे.
चल चल, 2, 3, 4.
हा 1 2 3 स्टार्ट.
बाण नजरेतला घेऊनी अवतरली सुंदरा, चंद्रा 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 चंद्रा
भाऊजी
भाऊजी ए भाऊ भाऊ, खरं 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 सांगा, कसा वाटला आमचा चंद्रमुखी?
हाजी चला करा. हा
तुमचं चंद्रमुखी चंद्रलुखी नाचते असं वाटलं.
हा
छान नाचलं, छान. हा चल.
एक आहे की तुम्ही स्टेप करू दाखवू का?
हा नाही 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 नाही
खरं
घ्या की वर.
नाही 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 नको
कारण त्याला काय होतंय लागा
भाऊजी
नको. ऐक ऐक पशा, ऐक ना. चला आता घ्या तुमचं आटपून घ्या पटकन, आपण जेवून घेऊया. चला. ए गौरव, रोहितराव, जेवून घेऊया, भूक लागली.
हा भूक लागली,
भुका लागायला त्याला
हा भूक लागली मला.
भूक लागली का?
भूक लागली यार.
आज माहिती आहे का, मला पाठवलंय कोंबडीचं मटण आणायला.
काय हा शपथ.
मटण कोणाला बनवायला दिलं माहिती आहे का?
कुणाला कुणाला?
कोणाला? बाबल्या बंड, बाबल्या बंड बरोबर.
आयुष्यभर कमाल.
शपथ.
भाऊजी तुम्हाला सांगतो, ज्या कोंबडीला कळतं ना की बाबला बंड मला बनवणार आहे, कोंबडी स्वतःहून मरते.
हो भाऊजी, अहो कोंबडी स्वतः तयार होऊन जाते. कोंबडी अशी जाऊन बसते.
मग जातीन डायरेक्ट भगुलच उडी आणतीय.
आयुष्यभर.
स्वतःच मीठ घेणार, स्वतःच चटणी वाढणार, फोडणी बिडणी म्हणजे योग ना.
गेले 3 तास मी हेच ऐकतोय.
भाऊजी तुम्हाला माहित नाही,
ही 20वी वेळ आहे. हा कोंबडी येणार कधी येणार? मला भूक लागली रे पशा,
ना भूक भूक
आम्हाला भूक लागली यार.
खूप भूक लागली.
लागली आहे.
पमे येणार होता ना मटणाचा डबा घेऊन, कुठे?
हा
पशा नाही पशा.
प्रियंका, माझी प्रियंका.
ए बने, अरे तो रडायला लागला रे पशा. ए तो रडायला लागला. ए बने बने, ए रडू नको बाळा. ए बाळा काय झालं? ए रडू नको, काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
भाऊजी, माझी प्रियंका पण मला अशी रेल्वेच्या डब्यात सोडून गेली. भाऊजी, माझी प्रियंका.
जा सांग
पशाला मटणाच्या डब्यावरून रेल्वेचा डबा आठवलाय रे. त्याला शांत करा ना त्याला.
बन्या, शांत बन्या.
ए बने शांत, बने शांत होता रे असं होत.
भाऊजी सांगतो काय सांगतो, मला सांगा, तुमची बायको उद्या रेल्वेच्या डब्यातून पळून गेली असती, तुम्ही शांत राहिला असता का?
हो माझ्या बायकोवर का आला?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, नाही एक मिनिट, कोण बोलत ए गेले मग?
माझ्या बायकोवर का आला? माझ्या
हाय भाऊजींची बायको छचोर आहे मग.
हा
हा
हा भाऊजींची बायको गेली चक्कीवाल्यावर पळून, तुझं काय आता?
गेली.
हा
आहे भाऊजींची बायको छचोर आहे,
हाय
पिठात बसेल जाऊन, तुला काय करायचं?
आहे छचोर आहे त्याची बायको.
पशा, ए पशा, माझी बायको तुझी बहीण आहे सखी.
हा
आयुष्यपत आयुष्यपत.
माझ्या बहिणीला बोला छचोर.
नाही पशीच मी बोललो नाही रे.
बन्या बन्या.
मटणाचा डबा आणला पैसा.
3 4.
डबा आला पैसा डबा.
मटण आलंय भाऊजी, मटण मटण आलंय, मटण.
डबा
मटणाचा डबा आला.
बरं का, इकडं घ्या. मटण बी भूक लागली
बाबा भाऊजी, भाऊजी मटणाचा डबा आणला.
आता, भूक लागले
ए पशा, ए ए याने पप्पी घेतली रे माझी.
आता, भूक लागली.
भाऊजी तो ना गोड आहे, गोड आहे तो.
हा गोड आहे म्हणजे काय?
भाऊजी
हसू नको रे, तिकडे चल.
ए पम्या, किती वेळ किती
अरे काय बॉयलर आहे काय? गावठी आहे कोंबडी, शिजायला वेळ लागतो. ते बघ सगळं आणलंय, कांदा आणलाय, बुंबू आणलाय, चिरमी आणलाय, सगळं आणलंय.
बुंबू चिरमी
पैसे डबा
बरं तिकडे टाकणार.
बघ
पुरा डबा मटणाचा. हा गरम आहे.
लागलं आणलं आणला.
हे पैसा घे.
भाऊजी गरम आहे, गरम आहे, गरम चटका लागला,
गरम आहे ना? पशा चेहऱ्यावर दिसते ना, चटका लागलाय, खुश होतोय पशा.
पडशील.
चल चल घे, चल जेवायला घेऊया, चल
चटका लागला.
गरम आहे.
भूक लागली, घे
बने
ए बने, चला वाट जाडा,
वा
वाटत.
हा
वा ए वाटत रे,
वाट जाडा.
मग
वाटत तडजाडा.
नाही बाबा, तसं नाही ते, तसं पण नाही. चिरबंदी वाडा असं आहे ते.
अरे तसं नाही ते, अरे तसं नाही ते, चला तसं आहे ते.
काय चला येते, चला का
हा चा.
घे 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 घे
होय होय, मी काय म्हणतोय, ही डबा उघडायचा एक नाही
हा
पम्या उघड पम्या.
तोवर एक भरू का, एक भरू का तोवर छोटा भाऊजी?
हो जा, एक घेऊन
भाऊजी छोटा भाऊजी बोलला,
हा
ए
भाऊजी भाऊजी छोटा भाऊजी बोलला.
नाही
हा छोटा भाऊजी,
नाही
तसं
आय पशा,
भाऊजीचा भाऊजी छोटा आहे, भाऊजी
पशा ए ए
छोटा भाऊ तसं
भाऊजी छोटा भाऊजी आहे तुम्ही.
अरे
तसं नाही भाऊजी, तसं नाही. ती गाणं नाही होय, ती गाणं आहे की
कुठला आहे,
कुठलं गाणं?
कुठलं का?
या रावजी छोटा भाऊजी, ती गाणं नाही होय,
हा छोटा भाऊजी
असं गाणंच नाहीये. नाही एक मिनिट थांब पशा, ऐक.
गाणंच नाही होय.
तो मला नाही म्हणालाय छोटा भाऊजी, तो म्हणाला हे पेग भरू का छोटा भाऊजी असं म्हणाला. हा मरू दे ना पेग, मला भूक लागली रे, जेवणाचं बघा ना.
असं बोला. नाही नाही लागली आहे.
हे भूक लागली, खाणं भूक लागली अरे बस ना.
खोलतो खोलतो.
नाही
उघड.
सयाजी.
तुझा बाप सयाजी काय भाऊजीला सयाजी एवढी प्यायला तो
हा हा हा.
भाऊजीला भाऊजी आहे ते सयाजी.
मीटर टाकलं, मीटर टाकलं,
कशा पशा तू तू याला असं काय सांगितलं?
मीटर टाकलं,
हा माझ्याकडे बघून हसतोय.
भाऊजी तर लय गोड आहे.
ठीक आहे, उघड उघड.
भाऊजी गच्च बसलंय,
हा
आ
चल
काय गच बसलंय?
झाकण गच्च बसलंय.
बसलाय भाऊजी,
हा
अरे जायला मग एवढा उशीर केला आणि गच कशाला बसवलं रे झाकण?
हा
बाज
दे इकडे माझ्याकडे दे.
भुका लागलाय. काय झालंय, काय झालंय, काय झालंय?
आय गरम आहे, गरम आहे,
काय
ते गरम आहे ना? गरम
गरम आहे
गरम आहे,
आहे ना?
भाऊजी, गरम आहे,
मी याला मारीन रे.
गरम.
गरम आहे.
गरम आहे.
हे गरम भाऊजी, एक शायरी आठवली. हा गरम, यू तो गरम है शहर मेरा.
आ जेवायचं.
आ
भाऊजी शब्दावर लक्ष द्या.
हा हा बर.
मग हा मग यू तो गरम है शहर मेरा, यू तो गरम है शहर.
येडा आहेस.
येडं.
मी चाललो माझी म्हैस घेऊन माझ्या.
ए नाही,
चल घरला,
तिथे झाकण
काय करते
चल घरला तू.
उघडत नाही रे, काय काय बोलतोय तो.
तोंडाला लाव.
मी जाय माझी म्हैस घेऊन घरला जाणार.
नको, झाकण उघडत नाही तू, शारी ऐकवतोय.
तोंडावर ठेवशील मग.
पशा ऐक ना, ते उघडणार आहे झाकण. अरे भूक लागली रे.
वा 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 वा.
थांब, तिचं काय काय उघडत नाहीये का? उघड उघड.
भूक लागली
भूक लागल्या.
टाईट झालंय.
पशा यायला हा मला जवळ बोलवून हे सगळं का बोलतो रे? भाऊजी गरम आहे, भाऊजी टाईट झाला, असं सगळं का बोलतो मला जवळ बोलून?
अरे आज जिती कोंबडी आत भरले ना, हवेने टाईट झालंय.
काय
एक एक
हवे रे टाईट.
हा
हवा जुळू, माझी झुडूक मला सोडून गेली झुळूक.
बसशील ताटा माझ्या.
ए बने, ए अरे मगाशी प्रियंका नावाने रडत होतास, आता झुळूक नावाने रडतोयस तू.
ओ 5G.
तुझा बाप यायला सांग रे. पाहिजे नावच नाही माझं.
ए
त्याचं काय
कोण आहे मी? मी असा येतो का? असा असं येतो का? मी पाहिजे आहे का? मी कोण आहे? भाऊजी आहे मी.
भाऊजी तसं नाही, तुम्ही भाऊ पाहुणा आहे आमचं तुम्ही.
त्याचं काय आहे, जसा जसा पेक जाईल ना,
मग देत नाही.
लांबून बोल ना.
मग झुळूक, संध्या, नंदा, कुंदा सगळ्या गर्लफ्रेंड बाहेर येतील. तुम्ही लक्ष नका देऊ.
पशा भूक लागली ते उघड की लवकर लाग, लय भुका लागली ते उघड
अरे भुका लागल्या यार पांड्या यार.
गौऱ्या गौऱ्या
काय झालं?
उघड.
गौऱ्या गौऱ्या गौऱ्या
काय झालं? काढ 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 काढ
पशा उघड, पशा उघड.
गौऱ्या गौऱ्या
काढ काढ काढ
गौऱ्या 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 गौऱ्या
बोल ना पशा, बोल ना, बोल बोल पशा.
गौऱ्या. मी उघडतो, याला झाकणच नाही. अरे झाकण
ए पाम्या, बिना बिना झाकणाचं
मी उघडतो, मी उघडतो. झाकण मी उघडतो, झाकण उघडतो.
डब्बा सरळ ठेव ना पशा.
भाजी ए
थांब
नाही उघड.
पम्या पम्या लगा उघड की लगा लगा भाऊजी कवा बसणं वाट बघते ती लगा भिकार.
काय
पशा, तुझ्या भाऊजीला भिकाऱ्यासारखं बोलला हा.
पण
भाऊजीला भिकार.
तसं नाही
भिकारी आहे मी.
भाऊजी आता थोबडा तसा आहे, त्याला काय करायचं हाय?
नाही बा नाही तस नाही. ती गाणं ती गाणं गाणं नाही ती
आपलं तो चलली म्हणून बोललाय बा. कोणतं
नाही
या रावजी भिकार भाऊजी.
गाणं हे गाणंच नाहीये पशा, त्याला सांग. हा जमणार आहे तुम्हाला उघडायला का मी उघडू?
हा हा
हा
थांबा थांबा,
भाऊ उघडा उघडा मग तुम्ही उघडा.
मी मी उघडू, मी उघडू? हा मी उघडू?
भूक लागल्या भाऊजी.
लय भूक लागली भाऊजी.
ए भाऊजी,
ए थांब, भाऊजी उघडतायत, भूक लागले.
आता मी
मध्ये नका येऊ फक्त.
भाऊजी सावकाश हा काय.
हा हे नाही, तिथं गरम आहे जरासं.
गरम आहे मग.
थांबा, मग नका करू. हा
ए भाऊ भूक लागली भाऊजी.
काय मरायला कुत्ता आहे? थांबा ना, नका रे मला उघडू द्या ना डबा आहे, नका ना कनू.
भाऊजी तुम्ही उघडा.
लांबो रे, मारलं तरी हसतो रे. ए लूज झाला, लूज झाला, ए लूज झाला, हळूहळू उघडतो. ए झाला झाला झाला, ए झाला, ए झाला. वाढायला घे, वाढायला घे.
अवतरली सुंदरा चंद्रा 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 चंद्रा
ए
उघडला डबा.
भिकार भुंग्यांनो, तो जरासा उघडला होता, मारून मारून ना घट्ट केला तुम्ही. आता कसा उघडू मी तो?
नाही भाऊजी तुम्ही नका करू, मी उघड, मी उघड ना भाऊ, मी उघड, तुम्ही नका
भूक लागली रे मला. पशा पशा ऐक ना यार, मला उघड पटकन यार, चटका बसेल.
बस लवकर उघड, भूक लागले.
हळू
भूक लागली यार,
मी उघडतो.
बशा भूक लागली यार. बशा
थांब, हा उघड.
भूक लागली यार.
उघड.
ए पशा, ए अरे आता तो हे उघडत होता ना पशा, तू
नाही नाही, मी
भाई इकडे भाऊजी,
उघडताना मला
भाऊजी मिळणार जेवायला.
भाऊजी अरे इथं बसला ना एका जागेवर.
पशा, ए पशा,
भाऊजी कुठे आहे?
कुठं भाऊजी कुठं?
मटन झालं असतं रे आत्ता, आत्ता मटन झालं असतं.
भाऊ तुम्हाला लागलं.
चाप आला असता तुझ्या वाट्याला, चाप
भाऊजी भाऊजी सॉरी, भाऊजी भाऊजी
लागतंय रे पशा, मला लागतंय पशा.
भाऊजी भाऊजी
भाऊजी चुकून जा.
पडायला लागला.
एक फक्त मला मटन जेवायचं आहे, 4 तास झालं मी तुम्हाला सांगतोय मटन जेवायचं आहे.
काय करता यार, भाऊजीला भूक लागली आहे माझ्या.
ओ बाबाजी
तुझा बाप बाप ह्याला घेतलाच काय रे आपण आपल्यात? ह्याला भाऊजी बोलता येत नाही रे.
ऐकाय ना, मी एक आयडिया सांगू का?
थोडं लांबून सांग ना. हा हसतो ह्याला सांग रे, हा मरेल माझ्या हातातून.
ऐका ना, राग मानू नका.
हा
मी काय म्हणतो, तुमचे दात आहे की नाही ते डब्याला लावता का?
हा
म्हणजे म्हणजे ओपनर लागला ना की डबा खटकन उघडतोय.
कसं कसं?
खटकन.
पशा हसतोयस तू?
नाही
हा मला तुमच्या सगळ्यांसमोर फावडा म्हणतोय आणि तू हसतोय.
नाही भाऊ ऐका भाऊजी, झालं तर दोनच गोष्टी होतील, एक तर डबा उघडेल, नाही तर तुमचे दात सरळ.
पशा तुम्हाला फावडा बोलला पशा काय?
भाऊजी
जर सरळ होती. हा.
हा,
मी मगापासून तुला रोहितराव म्हणतोय, मी सावत्या म्हणेन आणि तुडवीन.
नाही, ती मला आठवतो गाणं नाही होय त्याच्यावरती.
कुठलं
कोणतं गाणं आहे?
या रावजी फडभाऊजी
आई शपथ भूक लागलाय, इथं होल पण पडलाय.
भिकाऱ्या, तो होल नाही पडला, बेंबी आहे तुझी, इथे होल पडलाय सांगतो.
भाऊ
त्याची बेंबी बघताय होय.
मी डबा उघडतोय, मला ना मरणाची भूक लागलेली आहे, जवळ
हा भाऊ
आम्हाला पण
यायचं ना कोणी, लांब राहा.
आम्हाला पण मरणाची भूक लागला.
असं हो ना.
भूक लागले जोरात, लवकर उघडा.
हो हो भाऊजी, कमान भाऊजी.
भाऊजी ये उघडला उघडला उघडला
उघडला उघडला उघडला.
लागला.
ए उघडला. बाण नजरे
अवतरली पांढरा.
पांढरा
पांढरा काय काय रे
ए पम्या, पांढरं मटण आणलेस? पम्या, ए पम्या, मटण कुठे आहे?
भात आहे याच्यात.
मटण कुठे रे?
मटणाचा डबा कुठे? का मटणाचा डबा कुठे?
अरे
बाबल्याकडे गेलो होतो, दोन डबे दिले, एक भाताचा एक मटणाचा. भाताचा मागं ठेवला, मटणाचा पुढे ठेवला. आणि वडाच्या इथे टर्निंग आहे बघ, तिथे एक डबा पडला. मी म्हटलं भात कोण खातंय, पण आता बघून लक्षात आलं भाताचं इथे म्हणजे मटणाचा पडलाय.
भाऊजी भाऊजी सॉरी,
आता काय करा, भूक लागली आता.
आता मी काय खाऊ पशा?
भाऊजी सॉरी, भाऊजी सॉरी.
पशा मला भूक लागली, आता मी काय खाऊ?
चायला भाऊजी समोर इज्जत काढताय माझी तुम्ही. आता आत्ता भाऊजीने घेऊन जा. भाऊजी तो दोन भाकऱ्या घ्या,
हे घ्या
भाऊजी
थोडासा भात घ्या, आता वडाचे ते टर्निंगवर जा आणि तिथे भाऊजी पडलेलं वरचं वरचं खा, होऊन जाईल.
ठीक आहे
हे भाकर घेऊन जा.
नीट राहा.
मी पशा, मी रस्त्यावरचं पडलेलं खाऊ पशा?
आता भाऊजी.
भाऊ उपाय भूक लाग.
मी रस्त्यावरचं खाऊ पशा?
भाऊजी
चालतंय की भाऊजी, त्याला काय होतंय तवा? आ गाणं नाही होय ती त्याच्यावर.
काय?
या रावजी रस्त्यावर खाऊजी गाणं ते त्यालाच बघून लिहिलंय. मला नाही जेवायचं.
मी भाऊ.